हा मित्रांनो, बघा माईक आणलाय आपण हे खतरनाक मध्ये, टकाटक मध्ये. आवाज कसा आहे ते सांगा. इकडे आमच्या गावचे इंजिनियर आहेत ए, बाळूपुरी, त्याचं नाव दत्ता आहे. बघा बघा आता कसा आवाज येतोय खटाखट मध्ये. इकडे साईडला आपण चक्की लावली आहे. बसलो होतो निवांत झाडाखाली, म्हणलं चला एक असाच मोकार हिडीव काढाव. कसं वाटतंय बाळूचं? आता सध्या बातम्या बघायला चालू आहे. अं, इकडच्या साईडला आमच्या गावातली शाळा आहे. आणि बस काय नाही, एवढंच बस निवांत. म्हणलं कसा आवाज येते सांगा. हा बघा कसं वातावरण झालंय आबाळाचं, ढगाळ मस्त पाऊस यायचं वातावरण झालंय आता. इकडून केरबा पाटील आले आमच्या गावचे. केरबा पाटील शाळेत गेले नाहीत का तुम्ही? आता या इकडे असं समोर या असं जरा. <clears throat> केरबा पाटलाला दोन गोष्टी बोला. हा, टक्केवारी सांगा केरबा पाटील.
ऐंशी.
ऐंशी टक्केवारी पडली केरबा पाटलाला दहावीला. बोला तुम्ही दोन गोष्टी काहीतरी सांग.
शाळेचं नाव जय किसान विद्यालय लिमडा..